त्यामुळे आता आगामी काळामध्ये या सगळ्याबाबत काय पुढे कारवाई होते ती पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वळूया पुढच्या बातमीकडे. आतापर्यंत कोणत्याही सरकारी जाहिरातीवर अशोक स्तंभावरची सिंह मुद्रा पाहण्याची आपल्या सर्वांना सवय आहे. मात्र आणीबाणी विरोधातील राज्य सरकारच्या जाहिरातीत त्या सिंहमुद्रेची जागा सेंगोलनं घेतली. सरकारनं हा निर्णय का घेतला, कोणत्या आधारावर घेतला हे अजून कळू शकलेलं नाही. मात्र सरकारची ही कृती संविधान विरोधी असल्याचा आरोप congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं केला. विशेष म्हणजे फक्त जाहिरातीतच नव्हे तर आणीबाणी विरोधात राजभवनावर झालेल्या कार्यक्रमातही सेंगोलचाच वापर करण्यात आला. तर सेंगोलवरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवर निशाणा साधला, तर काँग्रेसनं लागू केलेल्या आणीबाणीवरून मुख्यमंत्र्यांनी पलटवार केला. पाहूया.
आजच्या जाहिरातीत काय दिसतंय, तर आजच्या जाहिरातीमध्ये हे जे sengol लावलं जात आहे हे आणलं कुठून? हे तर लोकशाहीमध्ये संविधानात तर याचा उल्लेखच नाही. त्यामुळे अशा स्वरूपाचं चिन्ह हे लागू करणं आणि अशा स्वरूपामध्ये जो एक हट्ट जो आहे हा पुढे करणं, याचाच अर्थ आपल्या देशामध्ये आता हुकुमशाही आलेली आहे, हा त्यातला स्पष्ट अर्थ होतो.
विरोधकांना माझा सवाल हाच आहे की पहिल्यांदा हे सांगा, तुम्हाला emergency मान्य होती का? भारताच्या संविधानाची केलेली हत्या ही तुम्हाला मान्य होती का? त्याच्यावर बोलत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की त्यांच्या नेत्यांनी ही हत्या केली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्या ठिकाणी अक्षरशः बदलण्याचं काम हे त्यांच्या नेत्यांनी केलं होतं, त्यामुळे त्याच्यावर ते बोलू शकत नाही, म्हणून असल्या गोष्टी बोलतात.
दरम्यान sengol म्हणजे नेमकं काय आहे आपण ते जाणून घेऊया. sengol हा सोन्याचा मुलामा असलेला चांदीचा राजदंड. sengol या शब्दाचा अर्थ नीतिपरायणता. sengol हा शब्द तामिळ शब्द सेम्माईवरून घेण्यात आला. नवव्या ते तेराव्या शतकात चोल साम्राज्यात अधिकार हस्तांतरणाचं प्रतीक म्हणून या राजदंडाचा वापर केला जात असे. सेंगोलवर न्यायाचा रक्षक म्हणून हातानं कोरलेल्या नंदीची प्रतिमा असते. एकोणीसशे सत्तेचाळीस साली चेन्नईच्या बुम्मिदी बंगारू ज्वेलर्सकडून नव्या राजदंडाची निर्मिती करण्यात आली. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी लॉर्ड mountbatten कडून nehru ना राजदंड देऊन ब्रिटिश सत्तेचं हस्तांतर केलं गेलं. अठ्ठावीस मे दोन हजार तेवीसला नव्या संसद भवनात पंतप्रधान मोदींनी स्थापित केलेला हा sengol.